नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सणावाराच्या दिवसामध्ये किंवा घरातील इतर कार्यक्रमाच्या वेळी महिला सुंदर सुंदर साडी नेसून तयार होतात. महिलांना प्रामुख्याने काठपदर साडी नेसायला खूप आवडते. मात्र बऱ्याचदा काठपदर साडीमध्ये वय जास्त दिसतं आणि तुमचा पूर्ण लुक खराब होऊन जातो. याशिवाय साडीमध्ये तुम्ही अतिशय मोठ्या आणि वयस्कर वाटू लागता. त्यामुळे आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काठपदर साडीमध्ये मॉडर्न आणि सुंदर दिसण्यासाठी सोप्या टिप्स सांगणार आहे. ह्या टिप्स वापरून तुम्ही अधिक सुंदर आणि आकर्षक दिसाल. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साडी नेसताना साडी जास्त वर नेसू नका, यामुळे तुमचा लुक खराब होऊन जातो. तुमचा लुक अधिक उठावदार आणि स्टायलिश दिसण्यासाठी पेटीकोट नाभीच्या आसपास येईल अशा प्रकारे बांधा, ज्यामुळे साडी व्यवस्थित बसेल आणि तुम्हाला यंग व स्मार्ट लुक मिळेल. साडी नेसताना साडीच्या निऱ्या बारीक काढा आणि डाव्या बाजूला जास्त निऱ्या येणार नाहीत याची काळजी घ्या. साडी नेसताना कधीही निऱ्या नाभीच्या मध्यभागी असल्या पाहिजेत. साडीचा खालचा काठ हा जास्त वर उंच असू नये. साडीचा खालचा भाग जमिनीला टेकलेला असावा. अशा पद्धतीने साडीची उंची ठेवल्यास तुमचा लुक अधिक मॉडर्न व स्टायलिश दिसेल. साडीचा सिंगल पिन पदर काढताना पदर नेहमी लहान ठेवावा, पण जर तुम्ही मोठा पदर काढला तर तुमचा लुक वयस्कर बायकासारखा दिसेल. तसेच आतील बाजूला काढलेला पदर खाली येणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित पिनअप करा. जर तुमची साडी पूर्णपणे भरजरीची असेल किंवा हेवी असेल तर अशा साडीवरती हेवी ब्लाऊज न घालता प्लेन स्लीवलेस ब्लाऊज किंवा प्लेन सिंपल ब्लाऊज घातल्यावर तो अधिक स्टायलिश आणि सुंदर दिसू शकतो. जर साडी खूप भरजरी असेल तर गळ्यामध्ये आणि कानामध्ये हेवी किंवा भपकेबाज ज्वेलरी घातल्यावर तुमचा लुक खराब दिसू शकतो. त्यामुळे गळ्यामध्ये न काही घालता फक्त कानामध्ये मोठे इयरिंग्स घालू शकता किंवा कानामध्ये न काही घालता गळ्यामध्ये नाजूकसा चोकर घातल्यावर तुमचा लुक स्टायलिश दिसू शकतो. बऱ्याच महिला या कार्यक्रमाला जाताना जितके दागिने आहेत तितके एकावर एक दागिने घालतात, त्यामुळे त्यांचा लुक खराब दिसतो. त्यामुळे काठपदर साडीवर कमीत कमी ॲक्सेसरीज वापरा. काठापदराच्या साडीवरती झुमका इयरिंग्स, गोल्ड नेकलेस तसेच टेम्पल ज्वेलरी किंवा वेगवेगळ्या कलरचे स्टोन असलेले चोकर नेकलेस किंवा सफेद रंगाची ज्वेलरी घातल्यावर तुमचा लुक अधिक आकर्षक आणि स्टायलिश दिसू शकतो. साडीची फिटिंग ही जास्त सैल असल्यास साडी अजिबात छान दिसत नाही, त्यामुळे साडी व्यवस्थित फिटिंगमध्ये असावी. साडीच्या शोल्डर प्लीट्स बनवताना त्या जास्त मोठ्या न काढता प्लीट्स नाजूक आणि व्यवस्थित सेट करा, म्हणजे ह्यामध्ये तुम्ही अधिक स्टायलिश दिसू शकता. बऱ्याच महिला साडीचा काठ अगदी मानेला घासून नेतात, त्यामुळे तुमचा लुक ओल्ड वाटू शकतो. त्यामुळे साडीचा काठ थोडा खालून घेतलात तर गळ्यामधील ज्वेलरीही हायलाईट दिसते आणि तुम्ही छान दिसता. बऱ्याच महिला ह्या ब्लाऊजचा पुढचा गळा खूप कमी ठेवतात, त्यामुळे त्या सिंपल दिसतात. पण ब्लाऊजचा पुढचा गळा हा डीप आणि पसरट असेल तर तुमचा पुढचा लुक हा संपूर्ण छान आणि हायलाईट दिसेल. तसेच काठपदर साड्या घेताना त्या फ्रेश कलरच्या निवडा. तसेच साडीचा कलर आणि साडीच्या बॉर्डरचा कलर हा छान असेल तर साडीमध्ये तुमचा लुक छान दिसतो. जर तुम्हाला सुद्धा आज मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स हेल्पफुल वाटले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.